तर मित्रांनो, फायनली मुंबईच्या राजाचं दर्शन झालं आहे. आता जातोय मग परळच्या राजाकडे आणि परळच्या महाराजाकडे. चला निघूया आता आपण. चलो आपला लालबाग. चला परळच्या राजाच्या दिशेने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग. हे बघा मित्रांनो, परळचा राजाचा गेट. यावर्षी श्री प्रभू रामाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आहे. चला आपण बघायला जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, हे डेकोरेशन लाईटीचं अजून बाकी आहे काम यांचं थोडं. आता आम्ही परेलचा पास काढला नाही, आता जातोय असंच लाईनीमध्ये. ही लाईन आहे. चला किती घंटे लागतात काय लागतात बघू. गेट पास वीस रुपये देत आहे. गेटवर पण एक पास आहे, घ्यायचं असेल तर घेऊ शकता किंवा लाईनीमध्ये जाऊ शकता. सो आनंदाचा माझा हाऊस माझा होऊ द्या. चलो, Parel Cha Raja मार्ग हा रोड आहे, Parel Cha Raja मार्ग आहे. आणि आता आम्ही फिरून जाणार आहे. गेट पास समोरून आहे, तिथं पण बघा गर्दी. जी टी व्ही Parel Cha Raja में आपका स्वागत में Ganpati Bappa Morya. इथं स्पॉन्सरशिप जी टी व्हीने केलं आहे. ते बघा रांग, आम्ही तिथून आलो आहे, आता इथं आहे.
पान काढून गेले.
हे बघा मित्रांनो, ते पासवाले आहेत आणि आम्ही मेहनतवाले. पण पासवाल्यांना पण लाईनीतच उभं राहावं लागायला लागलं, पण त्यांचं लवकर होईल दर्शन. इथं वीस रुपयाला पास भेटतंय. तुमची इच्छा, तुम्ही पासनी या आता लाईनी या. तेव्हा समोर आलंय मंडप. चलो, हे बघा मंडप परळच्या राजाचं. आता काही वेळातच आतमध्ये जाणारच आम्ही.
त्याला हर्ट काय झालं?
हे बघा मित्रांनो, आम्ही आलो फायनली Parel Cha Raja बघण्यासाठी. किती छान रूपे बघा बघू शकता मित्रांनो. प्रभू श्रीरामाच्या रूपामध्ये Parel Cha Raja यावर्षी साकारण्यात आलेला आहे. या गणपतीचं बाप्पाचं आगमन झालेलं आहे. कुठल्या वर्कशॉपमधनं? गणसंकुल वर्कशॉपमधनं या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दरवर्षी त्याच वर्कशॉपमधनं आगमन होते मित्रांनो.
पाहू शकता किती छान आणि किती सुंदर मूर्ती आहे प्रभू श्रीरामाच्या रूपामध्ये, म्हणजेच आपल्या परळच्या राजाची. बोला परळच्या राजाचा विजय असो. ही शान कोणाची? परळच्या राजाची. तर पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती इथं आणून उभा केलेली आहे. बसवली नाही म्हणणार, बसवली पण आहेच, उभा पण केलेली आहे. छोटी मूर्ती बसवलेली आहे, पाहू शकता.
दिसतंय का?
तर पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती आहे परळच्या राजाची. तर खूप म्हणजे खूप सुंदर. पुढे गणपती बाप्पाची मूर्ती बसवलेली आहे. अजून त्यांचं काम चालूच आहे. अजून पहिला दिवस आला तरी त्यांचं पूर्ण काम झालेलं नाही मित्रांनो. तर पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर मूर्ती आहे परळच्या बाप्पाची. खूप म्हणजे खूप छान. पाहू शकता, मी झूम करून दाखवतोय तुम्हाला परत एकदा. किती छान आणि किती सुंदर असं रूप आहे परळच्या राजाचं. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आम्ही बाहेर आलो परळच्या राजाचं दर्शन घेऊन. तर त्या ग्राउंडमध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती तिथे तर बसवली, म्हणजे प्रभू श्रीरामाच्या रूपामध्ये तर गणपती बाप्पा बसलेच आहेत. परत बाहेर आले की प्रभू अयोध्याचं राम मंदिर इथं उभारण्यात आलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि इथं काम चालूच आहे. इथं मेळा देखील बन बनवण्यात येत आहे, बांधण्यात येत आहे. आज पहिला दिवस आहे. तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला मेळ्यामध्ये खेळायलाही भेटेल. पूर्ण इथं जत्रा भरते मित्रांनो, परळच्या राजाची पूर्ण जत्रा भरते इथं. तर आज एवढं काही वाटत नाही, काम सुरू आहे त्यांचं. काम थांबलेलं कशामुळं? पावसामुळं फा काम थांबलं होतं. तर पाहू शकता, तरी पण त्यांनी अर्धं काम झाले, सगळं झाले, फक्त दहा टक्के दहा ते पाच टक्के काम बाकी आहे. तर आता आपण हेही होईल, आज आज होऊन जाईल, आज किंवा उद्यापर्यंत होऊन जाईल. आणि परवापासून तर तुम्हाला सगळं मेळा वगैरे सगळं खेळायला भेटणार, जत्रेमध्ये एन्जॉय करायला भेटणार. तर बघू शकता मित्रांनो, इथं श्रीरामाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे या अयोध्येच्या राम मंदिरामध्ये. म्हणजे अयोध्येचा मंदिर आहे, तिथला देखावा आहे आणि सेम टू सेम तशीच मूर्ती इथं बसवण्यात आलेली आहे. सेम टू सेम तशी नाही, पण तसेच बसवण्यात आलेले आहे, पाहू शकता. तर चला आता आपण जातोय बाहेरच्या दिशेने. मंदिर बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप असं सुंदर बनवण्यात आलेलं आहे, खूप म्हणजे खूप छान. तर चला आपण निघतोय, चलो.
चला, झालं परळच्या राजाचं दर्शन. तर मित्रांनो, फायनली आम्ही परळच्या राजाचं डेकोरेशन केलं, दर्शन केलेलं आहे. तर कसं वाटलं व्हिडिओमध्ये कळवा. राम मंदिराचा देखावा केलेला आहे आणि मूर्ती देखील रामाच्या रूपामध्येच आहे. आता आपण आम्ही जातोय परळच्या महाराजाकडे. चला आपण.